<laughs> चलो बाय, चलो बाय, बाय बाय.
ਤਾਰੀਫਾਂ ਕਰਾਂ ਤੇਰੀਆਂ ਮੈਂ ਦਿਨ ਰਾਤ, ਤੈਨੂੰ ਰੱਖਾਂ।
नमस्कार मित्रांनो, मी atharv gharatkar आणि आज आम्ही जातो कॉलेजमधनं पळून. आणि जाता होता आम्ही आम्ही जाता होता रेल्वे स्टेशनला.
तो ओव्हर द्या वाटतो.
दाखवतो आता वेरलच्या पुलावर आलो आलो आम्ही वेरलच्या पुलावर. पाऊस पण येतोय भरपूर. हा बघा वेरलचा पूल. हा मग तिकडनं जातो. क्वालिटी मस्त दिसते रे. आम्ही आता चाललो रेल्वे स्टेशनला चाललो वेरळच्या पुलावर. माझ्यासोबत आहे रितेश आणि आओ <laughs> आओ. मित्रांनो, आता आमचा अजून एक मित्र येतोय, त्यांनी फोन केलेला. ते येतोय आता, मला फोन केलेला. तो तिथं पुलाच्या माग आहे, येतोय चालत. आता आम्ही टपरीत थांबतो या, त्याची वाट बघू बघू आणि मग जाऊ. तो दिसत पण नाही आम्हाला कुठं आहे तो, पुलावरनं दिसत पण नाही. पाच मिनिटं झाली आहेत, पाच दहा मिनिटं, अजून तो आला नाही. दिसतोय दिसतोय आता आलेला दिसतोय, तुम्हाला दाखवतो, थांबा. येतोय, एकटाच येतोय चालत येतोय. आता आम्ही एवढे लांब आहो. आलेला आहे सुहेल, बघू शकता सुहेल आलेला आहे. सुहेलचं आगमन झालेलं आहे इथं.
आज होईल आहे आमचा स्टार.
आमचा स्टार, पोरींचा छावा. घरी जायचा होता त्याला, पण आमच्यासोबत आला. आम्ही रेल्वे स्टेशनला जातो म्हणून. जाऊ रेल्वे स्टेशनला, चला.
चला.
काय मित्रांनो, क्लायमेट बघा काय झालाय, पूर्ण वातावरण मस्त झालाय. पाऊस गेलाय त्यामुळे काय वाटत नाही. टॉपर कॉलेजच्या पोरी आलेल्या आहेत. हसतायत पोरी, हसतायत.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आम्ही आम्ही नवभारत शाळेचे स्टार प्लेअर इथं आलो ना, त्यामुळे पोरी बघून हसतायत आमच्याकडे. आणि आमचा रेल्वे स्टेशनचा गेट आलेला इथं. इथनं आतमध्ये जाऊ आता आम्ही आणि इथनं रेल्वे स्टेशनला डायरेक्ट जाऊ. आणि आता आम्ही मजा करू तिथं, जरा शायनिंग विनिंग मारू. गॉगल बिगल कोणी आणला नाही, ह्यांनी पण नाही आणला, ह्यांनी पण नाही आणला, आवनी पण नाही आणली गॉगल. फक्त विदाऊट, ते फक्त विदाऊट कपडे घालून आले. म्हणजे सिव्हिल सिव्हिल ते पण विदाऊट आला.
पण आलेला आहे आता.
छत्री खोलायला लागेल, पाऊस आलाय.
छत्री बोले.
छत्री काढली हो. आता दोघं दोघं जातात छत्रीतनं आणि पुढे चंगू मंगू चालतात ते दोघं जण. ते बघ, ते दोघं चंगू मंगू चालतायत. आणि आता दाखवतो रेल्वे स्टेशन, आमचा खेडचा रेल्वे स्टेशन. आणि ते दोघं पुढे गेलेत. असा खतरनाक रेल्वे स्टेशन कुठं बघितला नसाल, पण गळतो वरनं. त्याला नवीन बांधून काय फायदा नाही. समुद्र मोर पण दिसतात आपल्याला. इंजिन गाडी डायरेक्ट बाहेर काढलेली आहे ती बघा. काय गरजच नाही रेल्वेच्या पटरीवर चालायची, डायरेक्ट बाहेर चालतात.
आणि हे पाहुणे बिवणे आलेत आमच्याकडे खेडला, जातात परत. इथं नकाशा आहे भारताचा, भारताचा नाही आमच्या खेडचा आहे जरासा. बघा रेल्वे स्टेशनला आले बघा.
तू जात नाही का? खाऊ दे, खाऊ घ्यायचा आहे पण आपल्याकडे पैसे नाही.
खाऊ पैसे नाहीत त्याला, गरिबी आली एवढी आता खायला पण पैसे नाही, एक रुपया नाही खिशात. सुहेल काय म्हणतोयस तू आता?
नाही नाही, माझा काय म्हणणार नाही.
सुहेलचं काय म्हणणं नाही. मालमध्ये माल असतात,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तो मालगाडी आहे ना ती, सगळा माल मधले भरलेला असतो आतमध्ये.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हे बघा, <laughs> हाय करा हाय करा. हे स्टार आहेत, स्वतःच म्हणताय स्टार आहेत, लोकांना काय माहिती पण नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इथं काहीतरी चार्जिंगच्या वायरी लावलेल्या आहेत, त्या बघा
झूम कर ना भाई.
झूम करून दाखवतोय. बघा चार्जिंगच्या वायरी लावलेल्या आहेत. ट्रेनली चार्जिंग संपली की इथे आता ट्रेन आमच्या खेडच्या इथं चार्जिंग करून जातात. ती पण चार्जिंग लावलेली आहे तिकडच्या साईडला. सोहेलला ते खाऊ गेला, त्याच्यावर पैसे काढतोय तो गपचूप पॅन्टीच्या खिशात, आतमध्ये इथल्या खिशात ठेवला आणि गपचूप पैसे काढतोय. हो
काय घेतोय? दुकान घेतोस काय?
दुकानातच कोण नाही आता.
दुकान घेतोय?
दुकानातला चोरता मी आता, इथला चोरू का आतमधीतला चोरू मला समजत नाही.
जवळचा गिरी, जवळचा मस्त आहे.
पकडलं होतं संपला.
हा बघा सोहेल काय उचलायचा प्लॅन करतोय.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
चणे शेंगदाणे, पैसे भरपूर आहेत सोहेलकडे.
नाही भाऊ, पैसे आहेत पैसे.
पैसे आहेत कोणाकडे पण
आता आम्ही मँगो पार्टी करूया का काय करूया? काकी येत नाहीत तर घेऊन जाऊ का आम्ही? मला चांगला प्रतिसाद भेटला नाही, आम्ही दुकान सोडून चाललो, दुसऱ्या दुकानात आलो.
काय नाही.
खाऊ असेल
काय घेतोय?
हो परत परत याड्या रिटर्न मार. धावले काय, आपण चौघ जण आहोत.
दोघं जण भाव
दोन घेतलेस,
गरिबी आहे, आयफोन तरी घेऊन फिरतो आम्ही.
आय पण घेऊन फिरतो गरीबी असून. तो एकटाच. आहो पण तिकडेच गेलेत.
आणि आम्ही दोघं इकडे आहोत.
आमचा शेरू बसला इथं, चावल बिवल
आता आम्ही हा खाऊ फोडतोय आणि आम्ही दोघं खाणार आहोत.
खाऊ फोडतोय, दोघच खाणार.
बघा
<laughs>
त्याला पण
हा बघा हम्म तुला खाऊ खायला देणार नाही कारण आम्ही दोनच घेतले का,
या खाऊ खायला आमच्यातला नाही, आम्ही घेतला नाही.
आम्ही भिकारी आहोत.
नाही बोलतो, आवडत नाही.
अरे नाही.
आवडत नाही त्याला, डाईटवर आहे सध्या. <laughs> ते असं ते खाऊ शकत नाही. तर आता झालाय आमचा टायमिंग कॉलेजचा, माझ्या घरात जायचा टायमिंग झालाय. सुहेल आमचा अगोदरच गेलाय, त्याला घरातनं फोन आलेला.
आणि हे आवड.
आणि हे अजून गुलच पाडतोय. Vlog एंड करतो आता मी. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि काय शेअर कमेंट सगळा करा. Tata bye bye.
चलो बाय
<laughs> चलो बाय, चलो बाय.
Bye bye.
<laughs>